या कार्यक्रमाला इथं उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय नामदार श्री देवेंद्र भाऊ फडणवीस ज्यांच्या प्रयत्नातून कल्पनेतून आज हा राष्ट्रीय पशुसंवर्धनाचा महा एक्सपो होत आहे yeah. त्या या राज्याच्या पर्यावरण वातावरण बदल आणि पशुसंवर्धन मंत्री माझ्या भगिनी नामदार पंकजाताई मुंडे गंगाखेडचे आमदार माननीय रत्नाकरजी गुट्टे गो महामंडळाचे अध्यक्ष शेखरजी मुंद्रा या विभागाचे सचिव सन्माननीय रामास्वामीजी आयुक्त सन्माननीय प्रवीण देवरे कुलगुरू सन्माननीय नितीनजी पाटील परळीच्या प्रथम नागरिक श्रीमती पद्मश्री बाजीरावजी धर्माधिकारी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील अगदी समोर बसलेल्याची सुद्धा घेता येतील पण भाऊंना पुढे जायचं असल्यामुळं आणि आपल्याला थोडंसं काही मागायचं असल्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही आणि सर्वांची क्षमा मागून मी या ठिकाणी पहिल्यांदा आदरणीय भाऊंचं राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं या पंचम द्वादश ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाच्या पावन नगरीत आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत करतो इथं उपस्थित सर्वांच्या वतीनं आणि या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं उद्या महाशिवरात्री आहे खरं तर आदरणीय भाऊ उद्याच येणार होते पण महाशिवरात्रीच्या दिवशी यायच्याऐी व्हॅलेंटाईन्स डे लागले पण त्यांची शिवभक्ती हे अनेक जणाला माहीत नसेल मला माहिती आहे पण उद्याच्या ऐवजी आज जरी आले तरी प्रभू वैद्यनाथ त्यांना आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त चांगलं आरोग्य देव ही प्रभू चरणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं मी प्रार्थना करतो खरं तर आज हे कार्यक्रम आयोजन केल्यानंतर माझ्या भगिनी पंकजाताईंना जेवढा आनंद होतोय त्याच्यापेक्षा घऊबर आगाव आनंद नक्कीच राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून दादा असते तर दादांना सुद्धा झाला असता कारण शेतकरी आणि पशुधन यांच्यावर त्यांचं असलेलं प्रेम आणि आपण प्रत्येकजण दादांना फार लवकर उठतात फार लवकर कामाला चालू करतात याचं कारणच हे होतं की सुरुवातीच्या काळात त्यांना पहाटं उठून धार काढावं लागायची आणि पुण्याला जाऊन दूध विकावं लागायचं म्हणून आज या ठिकाणी मला दादांची आठवण काढल्याशिवाय आणि आपल्या सर्वांच्या वतीनं दादांना श्रद्धांजली व्हायल्याशिवाय पुढे जाता येणार आज या कार्यक्रमाला राज्यातून नाही तर सबंध देशातून जे पशुधनाचे मालक आलेत त्यांचंही मी स्वागत करतो या प्रदर्शनाला इथं उपस्थित सर्वांचे, परवानगीनं मी अगदी दहा मिनिटामध्ये आपलं भाषण संपवणार आहे मला आठवतं याच ठिकाणी ज्या वेळेस पहिल्यांदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आलं आदरणीय आपल्या सर्वांचे लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेब त्यावेळेस देशाचे राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस स्वर्गीय अंदाज जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले त्यावेळेसपासून जिल्हा परिषदेचं महाशिवरात्रीच्या निमित्तानं पशु आणि कृषी प्रदर्शन जिल्ह्यापुरतं मर्यादित या ठिकाणी होत होता आज साहेबांचं आणि अण्णांचं स्वप्न हे पशुप्रदर्शन जिल्ह्याचं असणार देशाचं केलं त्याबद्दल मी ताईंचं मनापासून आभार या ठिकाणी मानतो मागे कृषी प्रदर्शन सुद्धा झालं होतं त्यावेळेस आदरणीय भाऊ उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही मागणी केली होती प्रभू वैद्यनाथ वैद्यनाथाला की आपण मुख्यमंत्री व्हावं त्यावेळेसही वैद्यनाथाने आमचं ऐकलं आणि आज आपण या राष्ट्रीय पशु धन एक्सपोला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून परिणित आलात याचा एक आगळा वेगळा आनंद आहे मला खरंच गजाताई माझ्यापेक्षा लहान आहे मी त्यांचा वडील भाऊ आहे पण कृषी प्रदर्शन राज्याचं भरवत असताना एकीकडे एक ते सुद्धा कौतुकास्पद होतं पण हे जसं महाप पशुधन एक्सपो आहे तसं ताईंनं केलेलं हे राष्ट्रीय महापशुधनचा कार्यक्रम सुद्धा सर्वात जास्त वडीलकीच्या नाथानं माझ्या बहिणीचं मी कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो खरं तर आजच्या या प्रशू मा एक्सपो मधून बऱ्याच जणांनी बऱ्याच गोष्टी घेऊन जाण्यासारख्या बऱ्याच शिकण्यासारख्या आपल्याकडं तसं पाहिलं तर दुधाचा फार मोठा व्यवसाय नाही आहे आपल्याकडं शेतकरी काही गावं सोडली तर फार दुबते जनावरं सांभाळतो अशातलाही भाग नाही आहे पण आज देशभरात बाजारात चांगल्या दूध देणाऱ्या चांगलं जर आपण पशुधन सांभाळलं तर आपल्या शेतीच्या व्यवसायात जे उत्पन्न होतं नाही होत झालं तर हे दुभते जनावरं आपल्याला आणखीन तेवढंच उत्पन्न देऊ शकतात हे सुद्धा इथं इत, इथून घेऊन जाण्यासारखं आहे आणि हे आपण घेऊन जाल एवढाच उद्देश खऱ्या अर्थानं आजच्या या पशुधन महाएक्सपोचा आहे आज भाऊंना मला सांगायचं सा आहे भाऊ महायुतीचं सरकार आहे तिथं महायुती म्हणलं की भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाई मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या परळी वैद्यनाथ नगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये ज्या प्रमाणावरती सरकार पूर्णपणानं घट्ट महायुतीचं म्हणून आहे या परळीवर महाराष्ट्रात कुठं कशी निवडणूक झाली हे आपल्या सगळ्याला माहिती आहे पण परळीत मात्र महायुती म्हणून जाशाला तशी जशी वर आहे तशी खाली आम्ही निवडणूक लढवली आणि परळीच्या मायबाप जनतेने अभूतपूर्व यश सुद्धा या ठिकाणी दिलं म्हणून माझी आपल्याला विनंती होती की मराठवाड्यात नाही असं परळी नगर परिषदेने भूमिपूजन त्यावेळेस आदरणीय दादांनी केलं होतं वाचनालयाचं डॉक्टर भालचंद्र वाचनालयाचं आमच्या सर्वांची इच्छा होती नवीन निवडून आलेल्या सर्व कॉन्सिलची इच्छा होती की त्याचं उद्घाटन आपल्या हाताने व्हावं आणि ती वास्तू आपण बघावी मराठवाड्यात नाही असं वाचनालय आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आपण ते समोर टी नंतर पाहणारच आहात पण इच्छा होती की प्रत्यक्ष पाहावं वेळा व्हावे जमलं नाही पण भाऊ नक्कीच आपण आम्हाला लवकरच तुम्हाला इथं बोलवून आपला जास्तीचा वेळ घेऊन हे सगळं दाखवण्याची संधी आपण द्याल ही मनापासून मी आपल्या सर्वांना आणि मुख्यमंत्री होण्याना विनंती करतो साहेब एक पाच महत्वाचे मुद्दे आहेत ज्या परळीच्या दृष्टीनं या पंचकृषीच्या दृष्टीनं फार महत्वाचे आहेत या ठिकाणी आमच्या इथल्या मायबाप जनतेला एवढीच इच्छा आहे इथं बाजूला भाऊ कामधेनू कश आहे कामधेनूचा अर्थ आपल्याला माहिती आहे दे। कामधेनू गाय का म्हणजे त्या गायीच्या समोर आपण तिची सेवा केली तिची पूजा केली कामधेनू तुमच्या इच्छा करते आता आमच्या दृष्टीनं हे गाईचं उदाहरण आहे गोमातेचं उदाहरण आमच्या दृष्टीनं आता तुम्हीच कामधेनू आहात आता इथल्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करणं हे म्हणून माझी एक विनंती आहे बाकी काय आम्ही मागणार नाही पण तीर्थक्षेत्र ज्योतिर्लिंगाचा जो दो दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयाचा प्रकल्प आपण हाती घेतला त्यापैकी पन्नास कोटी आत्तापर्यंत आले कामही अतिशय गतीनं चालू आहे पण या वर्षीच्या अर्थसंकल्पात त्यासाठी आपण शंभर कोटीची तरतूद ठेवावी ही विनंती या पंचकृषीतल्या मायबाप जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी करतो आहे मी आपले आभार मानतो आपले अभिनंदन करतो की मी सभागृहात एक प्रश्न पडली थर्मल पॉवर स्टेशनच्या संबंधात उपस्थित केला आणि नवव्या प्लॅनच्या संबंधात विषय करत असताना आपण शब्द दिला सभागृहात की ते प्लॅन्ट ज्यावेळेस व्हायचा त्यावेळेस होईल पण आत्ता प्लॅनची जी स्क्रॅपमध्ये गेलेली जी, जी जमीन आहे त्यावर साडेतीनशे मेगावॉट सोलारचा सा प्रकल्प उभा करण्याचं सभागृहात दिलेला शब्द त्याची पन्नास मेगावॉटचं काम आत्ता चालू करून तो शब्द आदरणीय भाऊनी या ठिकाणी आपला पूर्ण केला आहे तो तात्काळ साडेतीनशा सा पूर्ण हो व्हावा हीच कळकळीची विनंती या निमित्तानं करतो आज आपण मला आठवतं तो चौंडीला देवींच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एक मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला की अहिल्यादेवींनी जे जे महाराष्ट्रातले देवस्थान जीर्ण उद्धार ज्यांचं केलं आहे त्यांना आपण आर्थिक वेगळी मदत देऊन विकासासाठी मदत करणार परळीचं हे द्वादश पंचम ज्योतिर्लिंगाचं वैद्यनाथाचं जीर्ण उद्धारसुद्धा देवीनेच या ठिकाणी केला आहे म्हणून आमची मागणी आहे की त्यात परळीचं नाव नव्हतं ते नावसुद्धा आपण त्यात घ्यावं आणि सर्वात मोठी मागणी की या बजेटमध्ये आपल्या मुखातून पंचम द्वादश ज्योतिर्लिंगाचं केंद्रीय प्रसाद योजनेमध्ये समाविष्ट करण्याच्या संबंधी आपण प्रस्ताव केंद्र सरकारकडं पाठवावा आणि तो प्रस्ताव तयार करण्यासाठी कमीत कमी पाच कोटीचा निधी डी पी आर करण्यासाठी द्यावा ही कळकळीशी विनंती करतो आज आमचे काही जलसंपदामध्ये पाणी उपलब्धता एकूण अकरा प्रकल्पापैकी नऊ प्रकल्पाची पाणी उपलब्धता प्रमाणपत्र आहे पण हे जर नऊ प्रकल्प ज्याला पाणी उपलब्धता मिळालेलं आहे ते प्रकल्प आता आपण जर प्रयत्न केला तर मंडळाकडून सुद्धा त्याला मान्यता आलेली आहे त्यामुळं एवढं पाण्याची एक व्यवस्था आपण जलसंपदा मंत्री म्हणून केली ती एक व्हावी ही मी विनंती या निमित्तानं करतो आणि स्वाभाविक आहे की आदरणीय भावना लवकर जायचं आहे मी अगोदरच त्यांना काम देणू म्हणलं म्हणजे आमच्या मनातल्या इच्छासुद्धा तुम्हाला माहिती आहेत त्यामुळे जास्त बोलणं नको असा निरोप पण आलेला आहे म्हणून पुन्हा एकदा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय भाऊंच या पावन नगरीमध्ये मी स्वागत करतो आपण आत्तापर्यंत जे दिलं त्याबद्दल आभार मानतो पुढेही द्याल ही अपेक्षा ठेवून इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद